नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मंथनचे पेपर आपले झालेले आहेत आणि इयत्ता दुसरीची ही प्रश्नपत्रिका आहे माझ्याकडे. एकदम सोपा पेपर होता दुसरीचा, मी पाहिला आहे आणि म्हटलं आज आपण याची उत्तरपत्रिकेचा व्हिडिओ बनवूयात, कारण तुम्हाला उत्तरपत्रिकेचा कॉपी मिळालेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आपल्याला किती मार्क्स पडतील याचा अंदाजही येईल आणि आपला कोणता प्रश्न चुकला आणि कुठे चुकला हे सुद्धा तुम्हाला समजेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा आजची प्रश्नपत्रिका इयत्ता दुसरीसाठी एक पेपर दीडशे मार्कांचा. सुरुवातीला मराठीचा उतारा. रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून सुसंगत वाक्याचा परिच्छेद तयार करा. टिंबटिंब या फळाची चव गोड असते. आता पहा कलिंगड, आंबा, लिंबू, चिंच. यानंतर या फळात टिंबटिंब बी असते. दोन वाक्य एकमेकांवर अवलंबून असतात. सुसंगत वाक्याचा परिच्छेद म्हणजे दोन्ही वाक्य. तर पहा या फळात एकच बी असते, एकच बी असते. मग इथे कलिंगड येईल का? नाही येणार. इथे काय येणार? आंबा. म्हणजे पहिल्याचा आहे पर्याय क्रमांक दोन, दुसऱ्याचा आहे या फळात एकच बी असते पर्याय क्रमांक तीन. पुढे पहा खालील वाक्यात रिकाम्या जागी योग्य विशेषण शोधा. आता हा एका मुलाचा पेपर आहे शाळेतल्या, त्याच्यामुळे त्यांनी काही रिकाम्या जागा लिहिल्यात, इथं उत्तरं लिहायची नसतात. दोन तीन दिवसापासून सर्वत्र टिंबटिंब थंडी पडली होती. आता थंडी रंगबेरंगी, रुपेरी, रखरखीत का कडाक्याची? तर कडाक्याची, पर्याय क्रमांक चार. खालील शब्दांच्या यादीत एकूण किती पुल्लिंगी शब्द आहेत? तो कोंबडा, ती छत्री, ती म्हैस, ते वर्तमानपत्र, ते घड्याळ, तो डोंगर, ती खुर्ची, तो चांदोबा. म्हणजे कोंबडा, डोंगर आणि तो चांदोबा तीन आहेत, पर्याय क्रमांक एक. यानंतर म्हण वाक्प्रचार तयार करायचा आणि त्याचा अर्थ शा शोधायचा. पहा धूम धूम ठोकणे म्हणजे जोरात पळून जाणे, पर्याय क्रमांक दोन. खालील प्रश्नात हवेत उडणारे साधन कोणते? आता पहा हवेत उडणारे हे जहाज, रेल्वे, विमान आणि हेलिकॉप्टर. क आणि ड, क आणि ड कुठे? पर्याय क्रमांक तीन. अगदी सोपी आहे दुसरीची प्रश्नपत्रिका. नंतर उतारा आहे. हत्ती हा जंगली प्राणी आहे, तो शाकाहारी प्राणी आहे. त्याच्या लांब दातां दातांना सुळे म्हणतात. हत्तीची लांब सोंड म्हणजे त्याचे नाक होय. सोंडेचा उपयोग अन्न तोंडात घालण्यासाठी, पाणी पिण्यासाठी, वस्तू उचलण्यासाठी होतो. हत्ती हा बलवान प्राणी आहे. हत्तीला गज असेही म्हणतात. सध्या जंगलतोड मोठ्या प्रमाणात झाली आहे, त्यामुळे हत्ती नागरी वस्तीत येतात, शेतीचे नुकसान करतात. खालीलपैकी योग्य विधानाचा पर्याय शोधा. हत्ती आपल्या लांब दाताने शिकार करतात. चुकीचं आहे. हत्ती शिकार करत नाही. हत्ती हा मांसाहार प्राणी आहे का? नाही. हत्ती आपल्या सोंडेचा उपयोग तोंडात अन्न घालण्यासाठी व पाणी पिण्यासाठी क करतो. बरोबर. हत्ती हा पाळीव प्राणी असून हत्तीला कुंजर असेही म्हणतात. तर योग्य विधान कोणतं आहे? हत्ती आपल्या सोंडेचा उपयोग तोंडात अन्न घालण्यासाठी आणि पाणी पिण्यासाठी करतो, पर्याय क्रमांक तीन.
यानंतर सुळे कशाला म्हणतात? कशाला म्हणतात? हत्तीच्या लांब दातांना, पर्याय क्रमांक चार. खालीलपैकी कोणता शब्द अनेकवचनी आहे? झाड झाडे म्हणजे हा अनेकवचनी आहे. कढई कढया, गोष्ट गोष्टी हा अनेकवचनी आहे. पिशवी पिशव्या म्हणजे अ क आणि ड, अ क ड, पर्याय क्रमांक चार. खालील वाक्यात किती प्रकारच्या विरामचिन्हांचा वापर केला आहे? पहा, स्वल्पविराम आहे, अवतरण चिन्ह आहे, पूर्णविराम आहे, म्हणजे तीन तीन प्रकारच्या अवतरण चिन्हाचा. दहाव्याचं तीस दुस दुसरं म्हणजे पर्याय दोन, तीन प्रकारची विरामचिन्ह वापरलेली आहेत. सोबतचे चित्र पहा. प्राण्याच्या पिल्लाला काय म्हणतात? हरिण. हरणीचे काय असते? हरणीचे पाडस किंवा शावक, पर्याय क्रमांक एक. यानंतर खालील पर्यायातील कोणत्या वाक्यातील सर्व शब्द शुद्ध आहेत? शेतकरी शेतात कष्ट करतात, श शहामृगाचा आहे, हे चुकलंय. शिक्षकांनी मध्ये इथे श षटकोनाचा आहे, हे चुकलंय. मी दररोज सकाळी दिनदर्शिका वाचतो, हे बरोबर आहे. घरातील जमीन अंगण शेणाने सारवतात मध्ये न बाणाचा हवा होता म्हणजे बरोबर आहे, हे पर्याय क्रमांक दोन. खालील पर्यायातील अयोग्य जोडीचा पर्याय. कथा लिहिणारा कथाकार बरोबर आहे. जमिनीवरून गेलेला रस्ता भुयार, हे चुकीचं आहे. जमिनी खालून गेलेला रस्ता भुयार. देवापुढे सतत जळणारा दिवा नंदादीप, समाजाची सेवा सेवा करणारा समाजसेवक. चुकीचं विचारले अयोग्य, मग पर्याय क्रमांक तीन. पुढे पहा, समुद्र समानार्थी शब्द. समुद्राचा समानार्थी शब्द आहे रत्नाकर. समुद्रामध्ये वेगवेगळी रत्न सापडतात म्हणून समुद्राला रत्नाकर असंही म्हणतात. आद्री पर्वताचा समानार्थी शब्द आहे पवन वाऱ्याचा, मयूर मोराचा. वासरात लंगडी गाय शहाणी म्हणजे काय? अडाणी लोकात अर्धवट शहाण्याला मोठेपण लाभते, पर्याय क्रमांक चार. पहा आता खालील आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? तर हा काही हे काही त्रिकोण नाही आहेत, तर त्रिकोण हा एक आणि हा दोन, दोनच त्रिकोण आहेत, पर्याय क्रमांक एक. कारण हे काही त्रिकोण नाही, इथे कुठेच त्रिकोण दिसत नाही. हा एक आणि हा एक, दोनच आहेत. दोन अंकी सर्वात मोठ्या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास उत्तर समसंख्या येईल? आता याच्यातली करायची. दोन अंकी सर्वात मोठी संख्या कोणती आहे? दोन अंकी संख्या नव्याण्णव, एकांकी नऊ आहे. मग दोन अंकी सर्वात मोठी नव्याण्णव, मग नव्याण्णव मधून कोणती संख्या वजा केल्यास उत्तर सम येईल? आता नव्याण्णव मधून आपण पंचवीस वजा केले तर नवातून पाच गेले चार, म्हणजे इथेच आपल्याला उत्तर सापडले पंचवीस. अडोतीस जर वजा केले तर नव्याण्णव वजा अडोतीस, मग नवातून आठ गेला एक उरतोय. पण पहिल्या पर्यायालाच आपल्याला आपलं उत्तर सापडलेलं आहे की नव्याण्णव मधून पंचवीस वजा केले तर चोवीस नाही, नऊ मधून पाच गेले चार आणि नवातून दोन गेले सात, चौऱ्याहत्तर ही संख्या मिळते. पण समसंख्या आपण पाहत होतो एकक स्थानचा अंक, पर्याय क्रमांक एक.
पुढे पहा, अयोग्य जोडी. स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट, शिक्षक दिन पाच सप्टेंबर, प्रजासत्ताक दिन दिन सव्वीस नोव्हेंबर चुकीचा आहे. प्रजासत्ताक दिन कोणता आहे? सव्वीस जानेवारी. तर पर्याय क्रमांक तीन. वस्तूचे कोणत्या वस्तूचे मापन करण्यासाठी लिटर हे एकक वापरतात? लिटर म्हणजे धारकता मोजण्याचं, मग पातळ पदार्थ, मग पेट्रोल आणि पाणी म्हणजे अ आणि ड. अ आणि ड कुठे? अ आणि ड, पर्याय क्रमांक तीन. अनिकेत जवळ क रुपये होते, आजोबांनी त्याला दहा रुपये दिले तर त्याच्याजवळ किती रुपये होतील? क आणि अजून दहा मिळाले म्हणजे क अधिक दहा, पर्याय क्रमांक तीन. यानंतर चौरस या आकृती संबंधी एकूण किती विधाने योग्य आहेत? चौरसाला चार बाजू असतात, बरोबर आहे. तीन कोन असतात का? नाही. प्रत्येक बाजूची लांबी समान असते, बरोबर आहे. चार शिरोबिंदू असतात, बरोबर आहे. म्हणजे एक, दोन, तीन, तीन विधाने बरोबर आहे, पर्याय क्रमांक एक. खालील पर्यायातून अयोग्य पर्याय शोधा. एक शतक बरोबर शंभर, बरोबर आहे. यानंतर आठ दशक सात एकक म्हणजे सत्याऐंशी मोठे स अठ्ठ्याहत्तर पेक्षा, बरोबर आहे. दहा एकक म्हणजे दहा, पन्नास दशक पाच दशक म्हणजे पन्नास, हे पण बरोबर आहे. तीना पाचा पस्तीस आणि तीना पाचा किती? तीना पाची पंधरा येतील आणि इकडे किती दिले? पस्तीस. हे दोन समान आहे का? नाही. म्हणजे अयोग्य जोडी कोणती आहे? पर्याय क्रमांक चार. पुढे पहा, कोणत्या वस्तूचा पृष्ठभाग वक्र असतो? वक्र पृष्ठभाग चेंडूचा. सोबतच्या आकृतीतील संख्यांचा योग्य संख्यांचा योग्य चढता क्रम कोणता? आता इथे पहा, चढता क्रम करायचा आहे म्हणजे सुरुवातीला छोटी संख्या, मग छोटं कोणतं आहे? अडोतीस, मग त्याच्यानंतर चोपन्न कुठे आहे? पहा, अडोतीस चोपन्न नंतर सत्त्याण्णव येणार नाही, अडोतीस नंतर हे नाही, अडोतीस चोपन्न त्र्याऐंशी सत्त्याण्णव, पर्याय क्रमांक चार. एक ते शंभर या संख्यांमध्ये दशक व एकक स्थानी समान असलेल्या एकूण दोन अंकी संख्या किती आहेत? आता समान अंक असलेल्या म्हणजे दोन अंकी संख्या पाहिजेत ना, मग एक ओळ समजा बावीस, एकक आणि दशक स्थानी समान असणारी अकरा बावीस म्हणजे अकराचा पाडा थोडक्यात, अशा किती आहेत? नऊ संख्या आहेत, पर्याय क्रमांक दोन. अकरा बावीस तेहतीस चव्वेचाळीस या पद्धतीने नव्याण्णव पर्यंत, एक ते नऊच्या. पाच रुपयांची दहा नाणी देऊन तेवढ्याच रकमेची खालीलपैकी कोणती नोट मिळेल? आता पाच रुपयांची दहा नाणी म्हणजे गुणाकार करा, दहा पाचे पन्नास, कुठे दिसते पन्नास? हे शंभर, हे वीस, हे दहा आणि हे पन्नास, पर्याय क्रमांक चार. खालील पर्यायात संख्या व विस्तारित मांडणी यांची अयोग्य जोडी पन्नास पाच आणि शून्य हीच आहे अयोग्य. सत्तर आणि दोन बहात्तर, छत्तीस त्रेचाळीस बरोबर आहे, पर्याय क्रमांक एक.
कोणत्या घड्याळात सव्वा सात वाजले? पहा, साडेसात हे तर येणारच नाही, ते सातवर काटाच नाही, त्यामुळे सव्वा सात, सात वाजून पंधरा मिनिटे, पर्याय क्रमांक दोन. आकृतीबंध पूर्ण होण्यासाठी पहा स्वस्तिक, त्रिकोण, पतंग, वर्तुळ. स्वस्तिक मग त्रिकोण पाहिजे, मग त्रिकोण सुरुवात, स्वस्तिक त्रिकोण मग पतंग वर्तुळ, मग इथे स्वस्तिक म्हणजे त्रिकोण आणि स्वस्तिक, पर्याय क्रमांक चार. राकेश जवळ तेरा म्हशी, पंचवीस शेळ्या व सहा गायी आहेत, तर एकूण किती जनावरे? एकूण म्हणजे मग बेरीज करायची, तेरा, पंचवीस आणि सहा. तेरा, पंचवीस आणि सहा. पहा, सहा आणि पाच अकरा, बारा, तेरा, चौदाशे चार, हातचाला एक, चार, चव्वेचाळीस. कुठे आहे चव्वेचाळीस? पर्याय क्रमांक दोन. यानंतर चौकट आणि स्टारच्या जागी अनुक्रमे कोणत्या संख्येत येईल? अनुक्रमे म्हणजे चौकट ही पहिली तीन चौकट पकडली तर स्टार सात. आता इथे त्या मुलाने अंक लिहिलेले आहेत, तर पहा चौकट इथे पहा, जर आपण चौकटीच्या जागी आठ घेतलं आणि स्टारच्या जागी दोन घेतलं तर पाच आणि दोन सहा सात होतात, ते आठ होत नाही म्हणजे हे येणार नाही. जर एक घेतलं चौकटीच्या जागी आणि इथे पाच घेतलं तर पाच आणि पाच एक होतोय का नाही, दहा होतात. मग शेवटचा पर्याय पहा, चौकटीच्या जागी तीन आणि स्टारच्या जागी आठ घ्या, म्हणजे तीन पाच, इथे आठ, इथे चार. आता पहा चौकटीच्या जागी आठ यायला हवं आणि स्टारच्या सॉरी चौकटीच्या जागी तीन यायला हवं. मी इथे लिहिते पुन्हा, चौकटीच्या जागी तीन यायला हवं आणि स्टारच्या जागी आठ यायला हवं. आता आपण पाहूया बेरीज जुळते का. आठ आणि पाच तेराशे तीन, हातचा आला एक आणि चार पाच सहा सात आणि एक आठ बरोबर, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आहे उत्तर. तर इथे थोडंसं दोन अंक जुळवायचे होते, त्याच्यामुळं या गणिताला कदाचित थोडासा वेळ तुमचा गेला असेल. खालीलपैकी कोणत्या पर्यायात सर्वात जास्त आडव्या रेषा आहेत? आडव्या रेषा या दोन तर नाहीच आहेत, या तीन आहेत आणि या म्हणजे पर्याय क्रमांक चार. चेंडूला अनुक्रमे टिंबटिंब कडा व टिंबटिंब कोपरे असतात, चेंडू गोल असतो त्याच्यामुळे शून्य कडा व शून्य कोपरे, पर्याय क्रमांक तीन. गौरवला शेतामध्ये पेरूची साठ झाडे लावायची आहेत, त्यापैकी त्याने चौतीस झाडे लावली तर अजून किती बाकी राहिली? अजून किती राहिली म्हणजे साठ वजा चौतीस, पाच उरले सहा, पाचातून तीन गेले दोन, सव्वीस झाडे लावायची बाकी राहिली, पर्याय क्रमांक चार. अयोग्य जोडीचा पर्याय सात दुने चौदा बरोबर आहे, चार पंचे वीस, नऊ त्रिक सत्तावीस, सहा सात छत्तीस, त्रेसष्ट लिहिले, पर्याय क्रमांक चार. चार व दोन हे अंक प्रत्येकी एकदाच घेऊन त्या अंकांपासून तयार होणारी लहानात लहान संख्येच्या पुढची संख्या अक्षरात लिहायची. आता चार आणि दोन, चारावर दोन बेचाळीस होतील, लहान करायची, मग दोनावर चार चोवीस होईल आणि चोवीसच्या पुढची संख्या आहे पंचवीस, पर्याय क्रमांक एक. खालीलपैकी वस्तू व तिचा आकार या संबंधी बरोबर जोडी कोणती? आता इष्टिकाची ती बरोबर आहे, गोल नाहीये, दंडगोल बरोबर आहे, म्हणजे अ आणि क, अ आणि क कुठे? पर्याय क्रमांक दोन. यानंतर पुढे पहा, यानंतर कोणत्या स्पर्धेत भाग घेणाऱ्या मुलांची संख्या सर्वात कमी आहे? किती सोपं आहे, पाहूनच कळते. निबंध, पर्याय क्रमांक एक. खालील माहितीवरून कंसात दिलेल्या क्रियेचे योग्य शाब्दिक उदाहरण. जॉनजवळ तीन पेनड्राईव्ह, शकीलजवळ पाच पेनड्राईव्ह. वजाबाकी करायची आहे. एकूण येईल का? नाही येणार. इथे पहा, कोणाजवळ जास्त पेनड्राईव्ह, हे पण नाही येणार. दोघांकडील दोघांकडील पेनड्राईव्हची संख्या किती, हे पण नाही येणार. शकीलजवळ जॉनपेक्षा किती जास्त आहेत, कितीने जास्त कितीने कमी, तेव्हा वजाबाकी करावी लागते. पर्याय क्रमांक चार आहे उत्तर. यानंतर खालीलपैकी कोणत्या पर्यायात सर्वात जास्त वर्तुळे आहेत? आता वर्तुळे मोजा, एक दोन तीन. इथे मात्र एक दोन तीन चार आणि हा एक आहे पाचवा, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. गणितचे प्रश्न एकदम सोपे होते. ज्यांनी चांगला अभ्यास केला असेल त्यांना पेपर भरपूर सोपा गेलाय. खालील शब्दांच्या यादीत एकूण किती शब्दांच्या शेवटी टी आले आहे? पहा, एक दोन तीन, तीन, थ्री, थ्रीचं स्पेलिंग यायला हवं तुम्हाला. पर्याय क्रमांक एक. खालील शब्दांच्या यादीत बसणारा शब्द शोधा. क्युकुंबर काकडी, कॅबेज कोबी, ब्रिंजल वांगे. मग भाजी कोणती आहे? टोमॅटो. कॅशू म्हणजे काजू, स्क्वेअर म्हणजे चौकोन, टिपकॅट हे विटी दांडू. तर उत्तर चार आहे. पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरलेले आहे? क्वेश्चन मार्क, पर्याय क्रमांक एक. कोणत्या पर्यायातील शब्द वर्णानुक्रमे नाहीत? पी नंतर एच येत नाही कधीही किंवा नंतर जी येत नाही, म्हणजे हेच आहे पर्याय क्रमांक एक. यानंतर तुमच्या मित्राच्या अकराव्या वाढदिवसाला शुभेच्छा. आता वाढदिवस अकरावा असो नाही तर पहिला असो, आपण काय म्हणणार? हॅपी बर्थडे, पर्याय क्रमांक एक. खालीलपैकी कोणत्या पर्यायात फुटबॉल हा खेळ दर्शवला आहे? हॉकी आहे, टेनिस आहे, क्रिकेट आहे, football. A, only A, only A, पर्याय क्रमांक तीन. विरुद्धार्थी शब्दाची योग्य जोडी इन आउट बरोबर आहे. अयोग्य जोडी विचारली आहे. हॉट कोल्ड बरोबर आहे. स्मॉल कॉल नाही. हॅप्पी सॅड बरोबर आहे. स्मॉलच्या विरुद्ध बिग पाहिजे होते आपल्याला. अयोग्य विचारले, पर्याय क्रमांक तीन. सोबतच्या शब्दकोड्यातील तीनही अर्थपूर्ण शब्द होण्यासाठी स्टारच्या जागी टी घाला, T A B L E, परंतु टी एल ए पी नाही होत. एम घाला, एम एल ए पी नाही होत. के घाला, के एल ए पी नाही होत. सी घाला, C L A P clap, C A P cap आणि C A B L E cable, पर्याय क्रमांक चार. योग्य जोडीचा पर्याय लेफ्ट चुक चुकीचा आहे. आपला उजवा हात तीच असते उजवी बाजू. अप म्हणजे वरती, डाऊन म्हणजे खाली पाहिजे, पर्याय क्रमांक तीन. उपयोग कशासाठी होतो नाकाचा? नोज स्मेल, पर्याय क्रमांक तीन. यानंतर या ओळीमध्ये सर्वात जास्त वेळा आलेले अक्षर कोणते? या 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 सर्वात जास्त वेळाला आलेला आहे, पर्याय क्रमांक चार. चुकीचे पद ओळखा. सम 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 हे विषम म्हणजे पंचवीस, पर्याय क्रमांक एक. इथे सगळ्या समसंख्या आहेत, पंचवीस विषम संख्या आहे. पुढे पाण्यातील प्रतिबिंब. पाण्यातील प्रतिबिंब म्हणजे हे वरतून फक्त खाली, म्हणजे एक्स वरती ही खाली आणि एच याच साईडला, एच याच साईडला असणाऱ्या दोन आकृत्या आहेत, त्याच्यामध्ये इथे एस सरळ आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन.
प्रश्नचिन्हाच्या जागी दोनाची दुप्पट चार, चाराची दुप्पट आठ, आठची दुप्पट सोळा, पर्याय क्रमांक तीन. वरील इंग्रजी अक्षरमालिकेत डावीकडून कोणत्या क्रमांकाचे अक्षर घेतल्यास एका रंगाचे नाव तयार होईल? तीन सी ए सी ए पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा आणि पाच वीस, सी ए टी कॅट म्हणजे प्राण्याचं नाव होते. मग अठरा क्रमांकाला काय आहे पहा, पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा सोळा सतरा अठरा आर, पाच नंबरला E D R E D red म्हणजे पर्याय क्रमांक दोन. इथे पहा गटाशी जुळणारे पद दोन रेषांनी सममित केलेलं कोणतं दिसतंय इथे, पर्याय क्रमांक चार. यानंतर ऑक्टोबर, जानेवारी, मार्च, फेब्रुवारी नाही आहेत इथे. ऑक्टोबर, जानेवारी, मार्चमध्ये एकतीस दिवस असतात आणि डिसेंबरमध्ये सुद्धा एकतीस दिवस असतात, पर्याय क्रमांक एक. पुढे पाहूयात. खालीलपैकी उपदिशा कोणती? नैऋत्य, दक्षिण, वायव्य, आग्नेय. दक्षिण ही मुख्य दिशा आहे, बाकी तिन्ही उपदिशा अ, क आणि ड, अ क ड, पर्याय क्रमांक चार. कोणती चिन्ह मालिका येईल? बरोबर ॲट the rate बरोबर ॲट the rate hashtag, मग त्याच्यानंतर एक चिन्ह अजून पुढे, पर्याय क्रमांक एक. एका सांकेतिक भाषेत पहा कसं लिहिले, आठ दुने सोळा, साता पाचा पस्तीस, सहा चोक चोवीस, मग सहा पाचे सहा पंचे तीस, पर्याय क्रमांक दोन. प्रश्नचिन्हाच्या जागी खारट मीठ, मग गोड काय? गूळ आणि साखर, अ आणि क, अ आणि क, पर्याय क्रमांक एक. त्रिकोण आहे म्हणून तीन बाण आहेत, एक दोन तीन चार पाच. पंचकोन आहे म्हणून पाच बाण कुठे आहे वरच्या दिशेला, तर इथे चारच आहेत, इथे पाच आहेत, पर्याय क्रमांक चार. तंतोतंत दिसणारी आकृती पहा, या दोन आकृत्या जवळजवळ आहेत, एक दोन तीन, असं हे दोन जवळजवळ इकडे तर या बाजूला आहे, इथे तर नाहीच आहे, इथे नाहीये, इथे नुसते याच्यावरून सुद्धा आपल्याला कळते तंतोतंत जुळणारं, पर्याय क्रमांक तीन. सोबतच्या आकृतीमध्ये एकूण किती चौकोन आहेत तर पहा, हा एक मोठा एक, त्यानंतर हा एक दोन, हा एक तीन, हा एक चार आणि हा एक पाच, पर्याय क्रमांक तीन. यानंतर दोन हजार तेवीसचा शिक्षक दिन मंगळवारी होता, त्याच महिन्याच्या शेवटच्या तारखेला कोणता वार येईल? दोन हजार तेवीसचा शिक्षक दिन म्हणजे पाच सप्टेंबरला मंगळवार. सप्टेंबरमध्ये किती दिवस असतात? तीस दिवस असतात. मग पाच अधिक सात करा, सात आणि पाच बाराला पण मंगळवार, अधिक सात करा एकोणीसला मंगळवार, त्याच्यानंतर अधिक सात करा एकोणीसमध्ये सात मिळवा, सव्वीसला सुद्धा सात आणि सात चौदा पंधरा सोळा, सव्वीसला सुद्धा मंगळवार, मग सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस मंगळवार, बुधवार गुरुवार शुक्रवार शनिवार, तीस तारखेला शनिवार येईल शेवटच्या दिवशी, पर्याय क्रमांक एक. केळीला आंबा म्हटले, आंब्याला कलिंगड म्हटले, कलिंगडाला सफरचंद म्हटले, सफरचंदाला डाळिंब म्हटले, तर फळांचा राजा कोण? फळांचा राजा आंबा आहे, परंतु आंब्याचं नाव काय ठेवले? कलिंगड. मग कलिंगड, पर्याय क्रमांक एक. गटात न बसणारे पद त्रेसष्ट बहात्तर पंचेचाळीस छप्पन्न. आता पहा, आता इथे अंकांची बेरीज पहा, सहा आणि तीन नऊ, सात आणि दोन नऊ, चार आणि पाच नऊ, सहा आणि पाच मात्र अकरा होते, म्हणजे पर्याय क्रमांक चार. अंकांची बेरीज चेक करायची होती, गटात न बसणारे पहा. आता इथे एक दोन तीन चार पाच आहे पंचकोन आणि इथे एक दोन तीन चार पाच सहा, इथे षटकोन आहे, म्हणजे पर्याय क्रमांक चार. पुढे पहा एकोणसत्तरावा प्रश्न चाललेला आहे. एका रांगेत कार्तिकच्या मागे व पुढे समान मुले आहेत, त्याच्या मागे तेरा मुले असतील. आता कार्तिक मध्ये आहे, मागे पुढे समान आहे, म्हणजे मागे तेरा पुढे तेरा, तेरा दोन्ही सव्वीस आणि तो एक सत्तावीस, पर्याय क्रमांक एक. आरशातील प्रतिमा या बाजूला हा बाण आणि ह्या चिन्हावरून पहा हा गोल हा जो या बाजूला आहे तो आपल्याला या साईडला दिसला पाहिजे, तर असा या साईडला दिसणारा फक्त एकच पर्याय आहे, पर्याय क्रमांक चार. ही जी गोलची या बाजूला भरलेली बाजू आहे ती आपल्याला इकडे दिसायला हवी, इकडे आकृती केल्यानंतर तर ती इथे दिसते. पहा हा बाण इकडे, हा बाण इकडे, म्हणजे पर्याय क्रमांक चार. फक्त आयत या आकृतीत असणाऱ्या अंकांची बेरीज किती? आयत आहे हा आणि फक्त आयतात आठ आणि दोन आहे, आठ आणि दोन किती होतात दहा, पर्याय क्रमांक दोन. बटाट्यापेक्षा टोमॅटो महाग. आता काय करायचं पहा, बटाट्यापेक्षा टोमॅटो महाग, मग टोमॅटोची रेष उंच काढा. टोमॅटो पे टोमॅटो भेंडीपेक्षा महाग आहे पण गवार एवढे नाहीत, भेंडीपेक्षा महाग आहेत, मग भेंडी छोटी काढा पण गवार एवढे नाहीत, म्हणजे गवार सगळ्यात मोठी येईल. पहा बटाट्यापेक्षा टोमॅटो महाग आहेत, टोमॅटो भेंडीपेक्षा महाग आहेत, म्हणजे भेंडी कमी महाग आहे पण गवार एवढे नाहीत, म्हणजे सर्वात महाग भाजी कोणती आहे? गवार, पर्याय क्रमांक तीन. तर रेषा मारून हे काढून पाहायचं होतं. सुरेश व पीटर यांच्या आजच्या वयाची बेरीज एकवीस वर्ष आहे, तर आणखी चार वर्षांनी बेरीज किती असेल? आता आजची बेरीज एकवीस आहे दोघांची, अजून चार वर्षांनी दोघांचं वय चार चार वर्षांनी वाढणार आहे, म्हणजे आठ वर्ष मिळवावे लागतील. एकवीसमध्ये एकवीसमध्ये आठ मिळवले किती झाले? एकोणतीस वर्ष. इथे काही जण फक्त चार मिळवतील, एकवीसमध्ये चार मिळवून पंचवीस करतील, तर ते चुकीचं होणार आहे, कारण दोघांचं वय चार चार वर्षांनी वाढणार आहे, म्हणजे दोघांची बेरीज आहे म्हणून दोघांचंही वय आठ वर्ष त्याच्यामध्ये आपण वाढवलं. एका सांकेतिक भाषेत वदन, चपळ, कप असा लिहितात, तर वारा शब्द कसा लिहिणार? वाऱ्याला म्हणतात पवन. प प प साठी पहा काय स्वस्तिक, स्वस्तिक वरून सुरू होणारा एकच पर्याय आहे, पर्याय क्रमांक एक. आणि शेवटचा प्रश्न आहे, तुमची सहल वस्तुसंग्रहालय पाहायला गेली तर कोणती कृती योग्य ठरेल? तर पहा प्रत्येक वस्तूला हात लावेन, तेथील वस्तूंची नासधूस करील, सूचनांचे तंतोतंत पालन करीन, पर्याय क्रमांक तीन. इयत्ता दुसरीचा आजचा मंथनचा पेपर खूप सोपा आणि खूप छान होता.
आणि आता तुमचे जर याच्यातली उत्तरं आपण सांगितल्याप्रमाणे जरी बरोबर आली असतील तरी गोल करताना तुम्ही जर गोल व्यवस्थित रंगवले नसतील, अर्धवट रंगवले असतील तर तुम्हा तुमचे एक दोन मार्क कमी जास्त होण्याची याच्यामध्ये शक्यता आहे. तर हा व्हिडिओ मी न समजावून देता थोडासा भरभर केला, कारण आता परीक्षा तर संपलेली आहे आणि तुम्हाला फक्त उत्तर चेक करायचे. आता ज्यांना चांगले मार्क पडले असतील किंवा पडणार आहेत त्यांचं माझ्याकडून खूप खूप अभिनंदन. आणि काहींचे जर काही प्रश्न चुकले असतील तर नाराज होण्याची अजिबात गरज नाही. मी पहिल्यापासून सांगत आहे की ही परीक्षा ही आपल्या तयारीसाठी आहे, आपला विषयांचा पाया पक्का करण्यासाठी आहे आणि आपली स्पर्धा परीक्षांची तयारीसाठी, आपलं ज्ञान वाढवण्यासाठी ही परीक्षा आहे. म्हणून काही प्रश्न जरी चुकले असतील किंवा थोडे कमी मार्क पडले असतील तर अजिबात नाराज होऊ नका. पुढच्या वर्षी अजून चांगला अभ्यास करून भरपूर चांगले मार्क पाडा. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. इयत्ता तिसरीच्या जे दोन पेपर आहेत त्यांचे प्रश्नपत्रिकांचे उत्तरंसुद्धा मी बनवून उद्या किंवा अजून एक दिवसापर्यंत ते व्हिडिओसुद्धा अपलोड करेन. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.